ब्राऊन पेपर टेक्नॉलॉजीज कंपनीविरुद्ध कामगारांनी औद्योगिक न्यायालय Satara येथे तक्रार केस दाखल केलेली होती. त्यामध्ये कंपनीने बंद करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे तो, त्यानुसार कामगारांना कमी करण्याचा निर्णय घेतलेला आहे, तो निर्णय आव्हानित केलेला होता. त्या तक्रार केसचा निर्णय औद्योगिक न्यायालयाने 2010 साली दिला आणि त्याच्यामध्ये कामगारांना मागील संपूर्ण पगार देण्याबाबतचे आदेश केले, तसेच यापुढेही पगार देत राहण्याबाबतचे आदेश केलेले आहेत. त्यानुसार कंपनी व्यवस्थापनावर मागील पगार देण्याचा तसेच यापुढीलही पगार देत राहण्यासंदर्भातला आदेश बंधनकारक असतानाही कंपनी व्यवस्थापनाने कामगारांना पेमेंट्स केलेली नाहीत. त्या संदर्भाने नुकताच आम्ही औद्योगिक कामगार न्यायालयामध्ये वसुली संदर्भातला तक्रारी अर्ज दाखल केलेले होते आणि त्या वसुली अर्जाचा निर्णय कामगार न्यायालयाचे न्यायाधीश यांनी नुकताच दिलेला आहे आणि त्या निर्णयानुसार प्रत्येक कामगाराला मागील पगार ची देणी म्हणून जे जे रक्कम कामगार न्यायालयासमोर कामगारांनी त्यांच्या अर्जात मागितलेली होती, त्यानुसार कामगार न्यायालयाने आदेश करून ती रक्कम देण्याबाबतचा तसंच त्यावर व्याजही देण्याबाबतचे आदेश केलेले आहेत आणि त्यानुसार हे ज्या रकमा आहेत ह्या रकमा मिळण्याचा या कामगारांना अधिकार आहे.
एकूण किती कामगार होते?
साधारणपणे या कंपनीमध्ये 300च्या आसपास परमनंट कामगार होते.
आणि देणी किती?
साधारणपणे कामगार न्यायालयाच्या आदेशानुसार 46 कोटी रुपयापर्यंतची देणी दिसत आहेत आणि त्याच्यावरचं व्याज अशी होणारी रक्कम देण्याचा आदेश झालेला आहे.